नमस्कार मित्रांनो, जीवनवेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, जीवन आपली एवढ्या वेळा परीक्षा घेते की आपण एकदम आतून तुटून जातो. आपण विचार करतो की मलाच एवढे दुःख का? मी तर कधी कोणाचे वाईट केले नाही, कोणालाच कधी त्रास दिला नाही, तरी माझ्यासोबतच असे का घडते? मला दुःख का मिळतात? माझ्याच वाट्याला अडचणी का येतात? मलाच का सहन करावं लागतं सर्व काही? कधी कधी तर असे वाटते की सुख तर आपल्या नशिबातच नाही. काही जण म्हणतात आम्ही दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होतो, त्यांची साथ देतो आणि जेव्हा वेळ आपल्यावर येते तेव्हा आपल्यासोबत साथ द्यायला कोणीच नसते. समजतच नाही की काय करावं. थकून जातो, निराश होतो. एक एकटेपणा आयुष्यात जाणवतो, मन उदास होते, कळत नाही की काय करावं, उमजत नाही की नेमकं काय करावं. मात्र निराश होऊ नका. आज वेळ वाईट आहे पण उद्याची वेळ अशी असेलच असं नाही, ती चांगली येईल हे लक्षात ठेवा. वेळच आहे ती, ती नक्की बदलेल, कारण वेळ ही नेहमी बदलत असते. जीवन सुखदुःखाच्या भावनेने भरलेलं असतं. कधी सुखाचा अनंत असा सागर असतो तर कधी दुःखाचा प्रचंड असा डोंगर असतो. कधी फुलासारखे हसू असते तर कधी काट्यासारखे रडणे. मित्रांनो, हाच तर जीवनाचा नियम आहे. आपल्याला खरं तर वेळेचे आभार मानायला पाहिजेत. जसे जशी वेळ बदलते तशी तशी लोकांची खरी नियत, खरा स्वभाव आपल्याला समजतो. वेळ आल्यावर किंवा वेळ आपल्यावर जेव्हा येते तेव्हा आपल्याला त्या बऱ्याच गोष्टी शिकवून जाते. आपण आपल्या चांगल्या वेळेत जे कधीच पाहू शकलो नसतो ते आपल्या वाईट वेळेत सहज समजते. लोकांचा खरेपणा याच काळात आपल्याला समजतो, आपण समजून घेतो. हिंदीमध्ये कोणीतरी एका लेखकाने छान ओळी म्हटल्या आहेत, सब्र कर ए बंदे तेरा वक्त भी आएगा, जब अच्छा वक्त नहीं टिका तो बुरा वक्त भी चला जाएगा. हो मित्रांनो, हा जीवनाचा खरा नियम आहे. हार मानू नका. जरी कितीही संकटे आली, कितीही प्रॉब्लेम आले तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण अनेक वेळा अडचणीवर मात केली आहे आणि यावेळीही आपण विश्वास ठेवा, स्वतःवर ठेवा विश्वास, ईश्वरावर ठेवा की यावेळेसही आपण त्या संकटावर, त्या अडचणीवर नक्कीच मात करणार आहात. जेवढी तुमच्यामध्ये जास्त हिंमत असेल तेवढे तुम्ही स्वतःला लवकर त्यामधून बाहेर काढाल, प्रत्येक दुःखातून बाहेर काढाल, प्रत्येक अडचणीतून बाहेर काढाल. काही काळानंतर तुम्हाला असे जाणवेल की जे झालं ते चांगलंच झालं. काही वेळेला वेळ आपल्याला अशी काही शिकवण देऊन जाते की आपल्याला वाटेल जे काही माझ्या आयुष्यात दुःखाची वेळ आली होती ती चांगल्यासाठीच आली होती. जर ही वेळ आली नसती तर मला समजलेच नसते की कोण माझे आपले आहे आणि कोण माझे आपले नाही. वेळ काळ हे दिसत नाहीत पण आपल्याला खूप काही दाखवून जाते.
त्यामुळे आपल्यामधील हिंमत कधीच हरू नका, कारण तीच हिंमत तुमची ताकद आहे, तीच तुम्हाला लढायला शिकवते, त्यामुळेच तुम्ही आयुष्य बदलून टाकतात. म्हणून तर हिंदीत म्हटलं आहे, ठुकरा दिया जिन्होंने मेरा वक्त देखकर, खुद से वादा करता हूं ऐसा वक्त लाऊंगा कि उनको मिलना पडेगा मुझे वक्त लेकर. कठीण वेळ ही अशी आहे मित्रांनो, जी आपल्याला प्रत्येक धोका, प्रत्येक खोटेपणा, आतून बाहेरून सर्व गोष्टी, खरा मित्र खोटा मित्र, सर्व गोष्टी समजावून देते. आपलेपणा तर प्रत्येक जण दाखवतो, पण खरंच आपलं कोण आहे हे वेळ सांगते. जोपर्यंत कठीण वेळ येत नाही तोपर्यंत समजतच नाही की कोण आपलं आणि कोण खरं आणि कोण खोटं आहे. खरंच दुःखाला काहीच आपला म्हणजे खरंच दुःखाला आपण कधीच आपला दुश्मन मानलं नाही पाहिजे. अनेक महान लोकांनी जीवनामध्ये एक गोष्ट सांगितली आहे की त्यांच्या जीवनामध्ये अनेक दुःख आली, त्यांनी पाहिली, त्यांनी संघर्ष केला आणि जर तो त्यांनी संघर्ष केला नसता तर त्या संघर्षातून जे त्यांना आज मिळालं, त्यांचं जे नाव मोठं झालं ते झालं नसतं. बघा, याचं एक छोटं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर अनाथांची माय सिंधुताई तसेच मदर तेरेसा होय. माई आपल्या बोलण्यात अनेकदा सांगतात की त्या दुःखामधून गेल्या म्हणूनच दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव त्यांना झाली. तर मित्रांनो लक्षात ठेवा, कितीही दुःख आले तरी जीवनात कठीण असो अथवा चांगली असो, वेळ ही निघूनच जाते. कारण वेळेचं काम हे जाणे आणि ती तुम्ही कधीच थांबवू शकत नाही. लोकांचे बोलणे आणि लोक कायम लक्षात राहतात, त्यांचे कार्य आणि त्यांच्या प्रेरणा कायम लक्षात राहतात. म्हणून मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे, जीवनभर तुम्ही आनंदी सुखी राहा आणि वेळ जाणारच आहे. चांगली वेळ गेली तर वाईटही जाणारच आहे, हे डोक्यात ठेवून काम करत राहा. धन्यवाद.